नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे पंधरा ऑगस्ट. सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गोड दिवस आहे. आज गोड दिवसा दिवशी आज बनवूया गोड तुपातील शिरा. चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात. शिऱ्यासाठी लागणारे साहित्य घेतलं आहे. इथं रवा एक वाटी, काजू बदाम, साखर जेवढी पाहिजे तेवढी, जेवढं गोड हवे तेवढं, तूप घेतले, विलायची पावडर, पाणी आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. कढईमध्ये घालूया पहिला तूप. तूप गरम झाले, त्यामध्ये घालूया आता रवा. रवा चांगला भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी पाच ते दहा मिनिटं लागतात आपल्याला. रव्याचा कलर बदलत आहे आणि थोडा वेळ भाजून ताटात काढून घेऊया. रवा भाजला आहे आणि कढईमध्ये आता पाणी घालून घेऊया. ह्यामध्ये घालूया काजू बदाम, साखर, थोडीशी विलायची पावडर, थोडंसं मीठ आणि हलवून घेऊया. पाणी उकळले, आता ह्यामध्ये घालूया आपण रवा. हे घेऊया चांगलं हलवून. आपला शिरा शिजत आलाय आणि ह्यामध्ये थोडंसं घालूया आणि जरा तूप आणि हे जरा हलवून घेऊया. आणि ह्या तुपावर थोडा वेळ झाकून ठेवूया. शिरा थोडा वेळ झाकून ठेवूया. आता ताट उघडून पाहूया. आपला शिरा तयारच झालाय, बघू शकताय. आहा, तुपातला साजूक शिरा आपला झालाय. आपण शिरा प्लेटमध्ये काढून घेतलाय आणि या शिऱ्यावर आपण ठेवूया तुळशीचं पान. परत एकदा सगळ्यांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.